चंदगड भूमी अभिलेख कार्यालयात लाच मागणी प्रकरणी सापळा, तीन हजार स्वीकारताना प्रशिक्षणार्थी रंगेहात ताब्यात. भूमी अभिलेख कार्यालय चंदगड इथं जमीन मोजणी, हद्द ठरवणे व फायनल नकाशा देण्यासाठी लाच मागितल्याच्या तक्रारीवरून लाचलुचपत प्रतिबंधक विभागानं गुरुवारी बावीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी सापळा रचून कारवाई केली. या कारवाईत विजय आप्पासाहेब कानडे वय तेहतीस याला तीन हजार लाच स्वीकारताना रंगेहात ताब्यात घेण्यात आल्याचं सापळा कारवाई अहवालात नमूद आहे. कानडे हा भूमी अभिलेख कार्यालय चंदगड येथे तत्कालीन मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थी म्हणून कार्यरत असल्याचंही अहवालात नमूद करण्यात आलंय. सापळा कारवाई अहवालानुसार अडतीस वर्षीय तक्रारदारानं बावीस जानेवारी रोजी तक्रार दिली होती की जमीन मोजणी, हद्दनिश्चिती आणि अंतिम नकाशा देण्यासाठी आरोपी लाच मागतोय. तक्रारीची पडताळणी केली असता आरोपीने एकूण आठ हजार रुपयाची मागणी केल्याचं तसेच यापूर्वी पाच हजार स्वीकारल्याचं मान्य करून उर्वरित तीन हजार मागितल्याचं निष्पन्न निष्पन्न झाल्याचं नमूद आहे. त्यानंतर बावीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी सापळा रचून तक्रारदाराकडून मागणी केलेली तीन हजार रुपये लाच रक्कम स्वीकारताना आरोपीला रंगेहात ताब्यात घेण्यात आलाय. कारवाई दरम्यान आरोपीची अंगझडती पंचासमक्ष करण्यात आली असून तपासणीसाठी आरोपीचा मोबाईल जप्त करण्यात आलाय. तसेच आरोपीच्या घरझडतीसाठी पथक रवाना करून प्रक्रिया सुरू असल्याचं अहवालात नमूद करण्यात आलंय. या प्रकरणी चंदगड पोलीस ठाणे येथे भ्रष्टाचार प्रतिबंधक अधिनियम अंतर्गत गुन्हा नोंदवण्याची प्रक्रिया सुरू असून पुढील तपास पोलीस निरीक्षक उज्ज्वला भडकमकर करत आहेत. सापळा कारवाई पोलीस निरीक्षक राजेंद्र सानप यांच्या नेतृत्वाखालील पथकानं केली.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.